एकदा नारद मुनी देवाकडे गेले, कृष्णाकडं, आणि म्हणले नारायण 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 करीत गेले. देवाला म्हणले, देवा तुम्हाला किती बायका? 16,108. तर त्याच्यातली मला एखादी द्या. आता ह्या अवतारात नारद मुनींनी बायको मागितली, पण राम अवतारात तर पळवूनच नेली रावणाने. एक होती तरी पळवून नेली. आणि आता कृष्ण अवतारात नारद मुनींनी मागितली, मग आता तवा एक होती ती पण नेली, आणि आता एक 16,108 आहेत, तरी त्याने विचारलं, देवा मला एक द्या त्याच्यातली. म्हणले, देवाने सांगितलं, जिथं मी नसल ती बायको तुमची. नारद मुनीला काय वाटलं, सगळीकडे थोडंच राहायचे ते, लगेच आपलं ते घेतला विना, नारायण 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 करीत निघाले आणि गेले. जिथं जाईन तिथं कृष्ण कुठं झोपलेले आहेत. दुसऱ्या ठिकाणी गेले तिथं बोलत बसले, तिसऱ्या ठिकाणी गेले तिथं काहीतरी करतात. असं करीत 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 सगळीकडे हिंडले आणि शेवटी नदीवर गेले, गंगेत बुडी मारली. तर ती बुडी मारल्यावर तुम्ही सांगा ते किती उशीर बुडी मारतात आतमध्ये, तुम्ही किती उशीर राहता? 10 मिनटं. 10 मिनटात त्यांना त्यांच्या त्या बुडीत लगेच तिथं लग्न बी झालं, त्यांना बायको झाली, त्यांना 60 पोरं झाले, 60. आणि ते बाबा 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 करायला. तिथंच त्यांनी हात जोडले, म्हणले देवा मला ह्याच्यातून वाचवा. आणि मग ते 10 मिनटात वरती आले, तर लगेच ते कृष्णाने वरती बघितलं, हसायला लागले. म्हणले का हो 10 मिनटात लगेच तुम्ही वाचवा वाचवा म्हणाले. म्हणले बाबा एवढे पोरं झाले लगेच. तर त्याच 60 पोरांचे नावं आता पंचांगणावर असतात बघा, दरवर्षी 2 पोरांचे, की नारदांचे पोरं कधी पाण्यात उडी मारल्यावर झाले होते. तर 60 पोरांचे नावं असते. तर असं असतं हे सगळं देवाधिकात होऊन गेलेलं. बघा मग आता तुम्हाला वाटतं आता सोपं वाटतंय. राम अवतारात एक बायको होती तर पळवून नेली होती ती रावणाने, आणि कृष्ण अवतारात 108 असून सुद्धा काय उपयोग झाला? ते नारद मुनीला नाही ना भेटले शेवटी. म्हणून आता ते लक्षात आलं माझ्या. मला वाटतं आधी व्हिडिओ टाकलेला आहे काय कोणाला माहिती हो, तरी पण आता बी बघा.